पाण्यामध्ये गेलेला आहे आणि बावड्याकडे जाणारा जो रस्ता आहे तो सुद्धा आता पाण्यामध्ये आहे. आणि आपण हे समोर चित्र पाहू शकता की कोल्हापूरमध्ये महापुराची सध्या काय परिस्थिती आहे. तर आता आम्ही कोल्हापूर येथील टाऊन हॉल ते बावडा या रस्त्यावर दसरा चौकाच्या कडून येणाऱ्या रोडवर कॉर्नरला उभे आहोत. इथे समोर आपल्याला महापूर पुराचं पाणी रस्त्याच्या कडेला आलं दिसत आहे आणि इथून कसबा बावड्याकडे जो जाणारा रस्ता आहे तो सध्या बंद केलेला आहे वाहतुकीसाठी. आणि कसबा बावड्याकडे जाताना कलेक्टर ऑफिसकडे एक जो फाटा जातो त्या फाट्यापर्यंत जवळजवळ पाणी आलेलं आहे. या कॉर्नरला पुढे गेल्यानंतर एक डाव्या बाजूला पेट्रोल पंप देखील आहे आणि आपण पाहत आहात इथं बॅरिगेटर्स लावलेले आहेत. आणि हा जो कोल्हापूर बावडा रोड आहे या रोडवर जयंती नाल्याचा पूल पण येतो आणि या जयंती नाल्यातून येणारं पाणी इथं नदीला मिळतं. तर पंचगंगेच्या काठावरच हा रस्ता आहे आणि या रस्त्यावर आत्ता पुराचं पाणी सगळं आलेलं दिसत आहे. तसेच काही वस्तीमध्ये देखील हे पाणी शिरलेलं आहे आणि आपण प्रत्यक्ष समोर पाहत आहात की हे कोल्हापूर बावडा रस्ता हा पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. आणि दसरा चौकातून आपण बावड्याकडे जात असताना तिथे आत्ता आम्ही थांबलेलो आहोत. तर हे पाणी रस्त्यावर आलेलं आहे आणि गेले 8 ते 10 दिवस मुसळधार पाऊस या भागामध्ये कोल्हापूर भागामध्ये पडत असल्यामुळं तसेच राधानगरी धरणाचे दरवाजे सोडल्यामुळं जे पाणी आलेलं आहे त्यामुळं ही पुराची स्थिती दिसत आहे. परंतु आज सकाळपासून पाऊस उघडलेला आहे आणि त्यामुळं हे पाणी ओसरू लागलेलं आहे आणि अलमट्टी या येथील देखील पाण्याचा विसर्ग वाढवलेला आहे. त्यामुळं आपल्याला या पाण्याला स्पीडसुद्धा किती आहे ते दिसेल. आणि कोल्हापूर शहरामध्ये काही भागामध्ये पुराचं पाणी पसरलेलं आहे. जरी परिस्थिती किंवा खरी असली तरी नदीकाठाचा भाग फक्त पाण्याखाली किंवा काही घरे पाण्याखाली गेलेले आहेत, पण बराचसा भाग सुरक्षित आहे. आणि याचं खरं कारण म्हणजे बरेचसे नाले किंवा गटारं ही प्लॅस्टिकच्या कचऱ्यामुळं तुडुंब भरलेले असल्यामुळं या पाण्याचा निचरा होत नाही आणि आपल्याला इथं हा कचरा देखील पाण्यावर तरंगून आलेला दिसत आहे. तर अशी ही सध्या कोल्हापूर बावडा रस्त्याची परिस्थिती आहे. कोल्हापूरची पूर परिस्थिती वेळोवेळी कळण्यासाठी आपण आमच्या VSK पर्यटन चॅनलला भेट द्या. तसेच आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करा. VSK पर्यटनसाठी विनायक कुलकर्णी.